चला तर आज आपण Nashik जिल्ह्यातील मनमाडजवळ आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर असलेला Katra Killa बघणार आहे. कात्रा किल्ल्याच्या थोडं वर गेल्यानंतर कपिल देवाचं मंदिर आहे गुफेमध्ये, ते बघणार आहे. पुढे गेल्यावर संपूर्ण Katra Killa आणि विविध गुफा आहे, पाण्याचे टाके आहे बनवलेले. वर डोंगरावर बरेच ठिकाणी पाण्याचे टाके बनवलेले आहे, हे पण बघणार आहे आज. चढायला खूप अवघड आहे हा डोंगर आणि झाडांच्या दाटीमधून प्रवास आहे वर. पावसाळ्यात या किल्ल्यावर जास्त कोणी जात नाही, त्यामुळं पाऊलवाटा पण बुजलेल्या आहे. त्या पाऊलवाटा शोधत शोधत रस्ता सापडत सापडत जायचं आहे पुढं. व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवतो बघा. व्हिडिओ जास्त मोठा झाल्याने या व्हिडिओचे दोन पार्ट बनवलेले आहे. दुसरा पार्ट खाली लिंकमध्ये आहे. हा समोरच दिसतो हा Katra Killa आहे. चला तर दुसऱ्या बाजून दाखवतो. हे दुसऱ्या बाजून या ठिकाणाहून जायचं आहे आपल्याला वरती. समोरच काही म्हशी चरत आहे. हे समोर दिसतं हे कपिल देवाचं मंदिर आहे. तिथे एक छोटी गुफा पण आहे. हा समोरच Katra Killa दिसेल या साईडला आपल्याला. गाडी इथपर्यंत येते, या वस्तीवर गाडी लावायची आहे आणि पुढे जायचं आहे आपल्याला. समोर या ठिकाणी मंदिर आहे, गुफा आहे, हे बघू आणि पुढे निघू आपण. जिल्ह्यामधील कात्रा किल्ल्यावर जाणार आहे आपण. मनमाडपासून जवळ आहे, आठ ते नऊ किलोमीटर मनमाड इथून आहे. ह्यो Katra Killa दिसतोय हा माग, या साईडला जायचं आहे आपल्याला. आणि खाली इथं मंदिर आहे, या ठिकाणी दर्शन घेऊ. तिथं बाबा असतात, तिथे एक गुफा पण आहे, ते एकदा बघू आणि पुढे जाऊ आपण. चला तर वरती निघू आपण. मी Vinod dhule आणि माझ्या बरोबर आहे आपल्या रवंद्याचा सुरेश मोरे. आपण वरती जाणार आहे आता. चला तर या कात्रा किल्ल्यावर जाताना आपल्याला आधी या ठिकाणी जायचं आहे. या ठिकाणी एक मंदिर आहे, इथूनच वर वर वरती जायचं आहे तिरप तिरप. या डोंगराला कुठल्याही प्रकारच्या पायऱ्या नाहीये, बिना पायऱ्याचा प्रवास करायचा आहे आपल्याला पुढं. हे बघा मोर कसा उडाला, लांडोर होता, आपल्याला बघून जरा घाबरला आणि उडाला तो. थोडीशी पाऊलवाट आहे, त्या पाऊलवाटीने पुढे जायचं आहे आपल्याला. हे धबधब्याचं पाणी आहे, वर जे पाऊस झाल्यानंतर पाणी तिथून खाली पडतं आणि इथून खाली जातं.
हे धबधब्याचं पाणी जातं या ठिकाणाहून त्या साईडला जायचं आहे. थोडंसं दोन ते तीन मिनटं वरती गेल्यानंतर मंदिर लागेल आपल्याला. चला तर या मंदिरापाशी आलेलो आहे आपण. या साईडला कात्रा किल्ल्यावर जायचंय. या मंदिरापासून रोड आहे. एकदम छान असं मंदिर आहे इथं. डोंगराच्या पायथ्याशी मंदिर आहे. एकदम छान असे झाडं लावलेले आहे इथे. हे बघा इथं खोपे पक्षी वगैरे बसतात इथं. चला तर मंदिर बघू आपण. कपिल मुनींचं मंदिर आहे. गुफेमध्ये एकदम जुनं मंदिर आहे. याला सध्या कलर दिलेला आहे, रंग दिलेला आहे. छान अशी एकदम झाडं आहे इथं. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. एकदम पक्ष्यांचा आवाज एकदम छान असा वाटत आहे. हे वडाचं झाड, इथून डोंगराचं पाणी पडतं. हे खोपे बघा एकदम छान असे दिसत आहे. याच्यात पक्षी आहे, पक्ष्यांचा आवाज येतच असेल आपल्याला. हे बघा हे पक्षी, हे बघा असे पक्षी आहे याच्यात. हे शेळ्या बघा एकदम कपारी कपारी चालले आहे.
चला तर पुढे निघूया. हा Katra Killa इकडं आहे, इथूनच कुठून तरी वाट आहे. हा मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला इकून जायचं आहे कडाकडानी. बाबा इथून जायचं ना? धन्यवाद बाबा, बाबांनी जरा माहिती दिली आणि रस्ता सांगितला आपल्याला. पाणी पडतंय जरा, आज आभाळ पण आलेलं आहे. जिकून पाऊल वाट भेटेल तिकून जायचं आहे. या ठिकाणी गेलतो आपण मंदिराच्या ठिकाणी आणि येताना हे असं आलेलो आहे. हे वर शेळ्या बघू शकतात. शेळ्या चारणाऱ्यामुळे बऱ्याचशा पाऊलवाटा बांधलेल्या आहे इथं. जी पाऊलवाट भेटेल त्यांनी थोडं असं डोंगराच्या वरती वरती निघायचं आहे. रस्ता माहिती नाही, बाबांनी सांगितलं या साईडला जायचंय, जरा विचार विचार जाऊ कोणी भेटल्यावर. डोंगराच्या वरती जायचं आहे, असं या किल्ल्यावर जायचं आहे, कात्रा किल्ल्यावर. चला आता वरती जाऊ आता. समोर एक डोंगर आहे, कसला आहे माहित नाही, पण एकदम उंच आहे. आपण हे असं वरती गेल्यावर असं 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 या ठिकाणी वरती जायचं आपल्याला. वरती छोटे झाडं दिसत आहे, एकदम जंगल आहे इथे. वरती छान असे फुलं आहे, हे बघा, लाल कलरचे, निळ्या कलरचे आणि विविध वनस्पती बघायला भेटतील. छान असे फुलं आहे इथं आणि कलरफुल दगड पण आहे. या असे हिरव्या आणि निळ्या कलरचे बरेचसे दगड दिसतील या डोंगरावर आपल्याला. चला तर वरती जाऊ आपण. हे बघा, एकदम छान असे दगड आहे इथं. अनेक प्रकारच्या गारगोट्या आहे इथं. बऱ्याच ठिकाणी डोंगराच्या तिरपा तिरपा जायचं आहे वरच्या भागाला. या ठिकाणाहून रस्ता माहित नाही, पण असं तिथं गेल्यानंतर असं तिरपा तिरपा जायचंय वरती. वरती गेल्यावर कुठेतरी रस्ता आहे, तिथून थोडीशी पाऊलवाट आणि त्या झाडा झुडपामधून तिथं जायचं आपल्याला. चला तर मग पुढं निघू. त्या पाऊलवाटेनं पुढे निघालोय आपण. या डोंगरावर अनेक वेगवेगळे पाऊलवाटे आहे, त्याच्यामुळं रस्ता सापडायला एकदम अडचण येते. खाली खाली चाललोय. या वनस्पती मी अनेक डोंगरावर दाखवलेला आहे, याचा रस प्यायचा म्हणून. कोरड पडल्यावर याचा रस एकदम गोड लागतो, छान छान आहे रस. सध्या कमी रस आहे याला. चला. या अशा प्रकारे दगडावरून पाय सटकतो, खाली पडण्याचं धोका निर्माण होतो. पिंपळाचं झाड आहे
त्याच्यामुळे.
हे बघा, पिंपळाचं झाड सगळ्या मुळामध्ये घुसलेलं आहे. बघा कसं एकदम छान असं दिसत आहे हे झाड. तिकडं जायचं आहे आपल्याला, रस्ता शोधतोय, जिकून भेटेल तिकून जायचंय. ह्या गबाळामधून रस्ता शोधत चाललोय आपण.
डोंगराचा पाणी यायचा स्रोत आहे. चला तर वरती जाऊ आपण. या ठिकाणी आहे का रस्ता, पाणी यायचा स्रोत आहे. जरा मुश्किल आहे वरती जाण्यासाठी. दगड वगैरे आहे फसलेले या भेगेमध्ये, याच्यातून जायचंय वरती. चल तर ये, मुश्किलच आहे थोडं.
काठी हातात घेतली, कारण की या डोंगरावर दोन तीन बिबटे आहे.
पाऊलवाट आहे.
खाली बाबांनी सांगितलं आणि खाली स्थानिक लोक होते काही, त्यांनी सांगितलं की या डोंगरावर दोन तीन बिबटे आम्हाला मागच्या हप्त्यातच दिसले.
या ठिकाणाहून आलो आपण. थोडं बसू मग पुढे निघू आपण आता. या कात्रा किल्ल्याच्या डोंगरावरील इथून समोरून हे समोरचे चांदोड साईडचे डोंगर दिसतील. सातमाळा पर्वत लाईन दिसेल इथून. लांब आहे, जाऊ सगळे डोंगर घेणार आहे आपण हे पुढचे. चला थोडं खालच्या गावातून थंड घेतलं होतं जिरा, थंड पिऊ आणि पुढे निघू आपण. थोडंसं थंड घेतलं, आता पुढे निघू आपण.
या ठिकाणी छोटीशी पाऊलवाट आहे.
या गाभाळातून जायचं आहे. बारीक बारीक काठी या झाड, एकदम हिरवगार आहे इथं. खाली छोटे छोटे तळे बघू शकता तिथं.
चुकीच्या ठिकाणी आलोय वाटतं. आपल्याला त्या ठिकाणाहून जायचंय. पुढे गेल्यावर कळेल आपल्याला कसं जायचंय.
या ठिकाणाहून चाललोय, थोडासा ओलावा आहे खाली, थोडासा पाय सटकायची भीती आहे. या कात्रा किल्ल्यावर बरेचसे वर टाके बनवलेले आहे. काही डोंगराच्या कपारीला बनवले आहे तर काही डोंगराच्या वर टोकाशी बनवलेले आहे.
थोडीशी पाऊलवाट आहे इथून. पाऊलवाट असल्यावर रस्ता सापडायला सोपं जातं. चला तर या ठिकाणी वरती जायचंय. रस्ता कुठून आहे बघू आपण एकदा.
एकदम कडक ऊन पडलंय आणि थोड्या टायमात एकदम आभाळ पण आलेलं आहे दुसऱ्या साईडने. थोड्या टायमात जोराचा पाऊस येईल. ज्यावेळी डोंगराच्या या टोकाशी पोचू आपण त्यावेळी पुढच्या पार्टमध्ये दाखवेल मी ते.
थोडंसं मुश्किल आहे काही काही ठिकाणी. रस्ता दोन तीन रस्ते आहे. हा बघा इकडं दाखव. त्या साईडला खालून एक रस्ता आहे, वरून एक आहे. की जायचं कोणत्या रस्त्याने ते शोधतोय. चला तर सटकी जागा आहे इथं थोडी. फायनली डोंगराच्या वर मध्यभागी पोचलोय. या साईडचा नजारा बघा.
हे बघा कसं आहे वर. इकडे जायचं नाही आपल्याला, कात्रा किल्ल्यावर जायचं या साईडला मागं, पण इकडले पण डोंगर दाखवतो. हे समोर बघते एकदम तो शेवटला आहे तो Ankai kila आणि त्याच्याच बाजूला हा gorakshnath gad आहे आणि त्याच्याच बाजूला हा शंभूबारीच्या ह्या साईडचा डोंगर आहे. ह्या साईडला याला जॉईंट Shambhu Bari आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. हे काय आहे माहीत नाही. टाइम जर भेटला, संध्याकाळ जर नाही झाली तर या डोंगरावर पण जाऊ आपण. ही नेमकी काय आहे बघू वरती जाऊन आपण. चला तर कात्रा किल्ल्याकडे जाऊ आता आपण. या खालच्या पाऊलवाटीन जाऊ आपण. पाऊलवाट आहे, यांनी पुढे चाललोय आपण. समोर आकाशाचा धबधबा दिसतोय दोन, त्याच्या पुढेच मनमाड शहर आहे. एकदम छान असं वातावरण झालंय. चल सगळ्या बघू शकता ते थंडांमुळे जरा चांगली झाली, नाही तर उन्हानं जाम झालो होतो एकदम.
दुसरा पार्ट खाली लिंकमध्ये आहे. व्हिडिओ मोठा झाल्याने दोन पार्ट बनवलेले आहे.